जालन्यातील शेलगाव परिसरात डिव्हायडरवर आदळल्याने कारचा अपघात. छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील सेलगाव परिसरात मैको कंपनीच्या समोर दिनांक 3 ऑगस्ट रोजी रविवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. मैको कंपनीसमोर भरधाव वेगात येणारी कार अचानक नियंत्रण सुटल्याने डिव्हायडर आदळली आणि रस्त्याच्या डाव्या बाजूला पलटी झाली. अपघातग्रस्त कार छत्रपती संभाजीनगर येथून जालन्याकडे जात होती. भरधाव कार वेगात असलेल्या वाहनाने डिव्हायडरला जोरदार धडक दिली. त्यानंतर ती रस्त्याच्या खाली जाऊन उलटली. घटनेनंतर काही क्षणातच परिसरातील नागरिकांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अपघाताच्या ठिकाणी पोहोचलेल्या लोकांनी असेही सांगितले की कार चालकाने अपघातानंतर कारची पुढील आणि मागील नंबर प्लेट काढून घेतल्या व घटनास्थळावरून निघून गेला. अपघातवेळी उपस्थित असलेले काही नागरिकांनी सांगितले की कारवर MH 28 V 1717 हा नंबर होता. या कारमध्ये किती प्रवासी होते याबाबत अधिकृत माहिती मिळालेली नाहीये.